नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुमच्यावर कुणी विनाकारण चिडत असेल तर काय करावे? आपले प्रत्येकासोबत कधी ना कधी असं होतं की समोरची व्यक्ती विनाकारण आपल्यावर चिडत असते. मग ते नवरा बायको असो, मुलं किंवा पालक असो किंवा मग सासू सुनेच्या कुरबुरी असो. अगदी ऑफिसमध्येही आपण कधी ना कधी असा अनुभव घेतोच. आपला बॉस येतो आणि विनाकारण आपल्यावर डापरून जातो. तो जेवढ्या रागात असतो तेवढीच मोठी आपली चूकही नसते कदाचित, पण तरीही आपल्याला त्याचा ओरडा ऐकून घ्यावा लागतो. अशावेळी आपलं मानसिक संतुलन बिघडू नये म्हणून आपण नेमकं काय करावे या विषयावर एक सोपा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरचा माणूस आपल्यावर चिडला की आपल्यालाही त्याचा खूप राग येतो. काही व्यक्ती त्या परिस्थितीही डोकं शांत ठेवू शकतात किंवा स्वतःवर पूर्ण कंट्रोल ठेवू शकतात, पण सगळ्यांनाच ते जमत नाही. एखादी व्यक्ती आपल्याला ओरडून गेली की मग आपला मूड खराब होतो आणि आपल्याला खूप वाईट वाटतं. मनातल्या मनात आपण त्रागा करतो आणि स्वतःला दोष देऊन कुडत बसतो. त्यानंतरचा आपला सगळा दिवस खराब जातो. समोरचा व्यक्ती राग व्यक्त करून मोकळी होऊन जाते, पण आपल्याला मात्र मनातल्या मनात कुडत बसण्याचे मानसिक शारीरिक त्रास सोसावे लागतात. अशा परिस्थितीचा त्रास आपल्याला होऊ नये म्हणून कायम एक गोष्ट लक्षात ठेवा, अशी चिडचिड तीच व्यक्ती करते जी व्यक्ती मानसिक संतुलन हरवून बसलेली असते किंवा तिला स्वतःला काही त्रास होत असतो, त्यामुळे तिची चिडचिड होते. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तर ती व्यक्ती मानसिकदृष्ट्या आजारी असते. त्यामुळे अशा वेळी तुम्हाला त्या व्यक्तीचा कितीही राग आला तर ती व्यक्ती आजारी आहे, त्यामुळे ती चिडत आहे हे तुमच्या मनाला समजून सांगा. अशी सवय तुम्हाला लागली की आपोआपच समोरच्या व्यक्तीच्या चिडण्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. हो, पण ती व्यक्ती आपल्यावर का चिडत आहे, तुमच्याकडून कोणती चूक होत आहे का, हे मात्र लक्षात घ्या आणि ती दुरुस्त करून घ्या. यामुळे स्वतःवर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियंत्रण ठेवू शकाल. शिवाय डोकं शांत ठेवू शकल्याने तुमच्या चुका सुधारण्याची एक खूप चांगली संधीही तुम्हाला यामुळे मिळेल. कधीतरी हा प्रयोग नक्की करून पहा. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगा. आणि तुमच्याही घरी अशी व्यक्ती आहे का जी तुमच्यावर विनाकारण चिडते आणि तुम्ही तिला कसा प्रतिसाद देता हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.